Gondia जिल्ह्यातील देवरी तालुक्यातील उचेपूर ग्रामपंचायत अंतर्गत धोबाटोला गावात अरमान दारू बारच्या विरोधात मागील तीन महिन्यांपासून सुरू असलेला ग्रामस्थांचा संघर्ष आता उग्र वळणावर पोहोचला आहे. अनेक दिवसांपासून उपोषण करणाऱ्या गावकऱ्यांनी ग्रामसभेदरम्यान आमचे मतदान प्रशासन घेत नसल्याचा ठपका ठेवीत गोंधळ घालून अखेर अरमान बारची तसेच तेथे ठेवलेल्या दारूसाठ्याची तोडफोड केली. या घटनेचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होते आहे. धोबाटोला गावात सुरू करण्यात आलेल्या अरमान दारू बारला ग्रामस्थांचा तीव्र विरोध होता. बारमुळे गावातील वातावरण बिघडत असल्याचा आरोप करत नागरिकांनी अनेक दिवस उपोषण आंदोलन छेडले होते. प्रजासत्ताक दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याची धमकी गावकऱ्यांनी दिली होती, तेव्हा प्रशासन खळबळून जागे झाले होते. याच पार्श्वभूमीवर उचेपूर ग्रामपंचायतीत दिनांक अठरा फेब्रुवारीला विशेष ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामसभेत बार सुरू ठेवायचा की बंद करायचा यासाठी हात उचलून मतदान करण्यात येत होते. सायंकाळी पाच पर्यंत सुरू असलेल्या मतदानादरम्यान बार मालकाचा हस्तक्षेप होत असताना नागरिक संतप्त झाले. आमची सही व मतदान प्रशासनिक अधिकार घेत नसल्याचा ठपका ठेवीत नागरिकांनी गोंधळ घातला आणि काही वेळातच मारहाणीची परिस्थिती निर्माण झाली. यात गावकऱ्यांनी बार मालकाची चांगलीच धुलाई केल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. नागरिक संतप्त झाल्याने प्रशासनाने ग्रामसभा रद्द केली. त्यानंतर संतप्त गावकऱ्यांनी थेट बारकडे मोर्चा वळवला. बारमध्ये घुसून फर्निचरची तोडफोड करत दारूच्या बाटल्या फोडण्यात आल्या. या घटनेचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून चिचगड पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत परिस्थिती आटोक्यात आणली. या गावात बार नकोच ही भूमिका गावकऱ्यांनी घेतली असून प्रशासनाने बार बंद केला नाही तर कायदा हातात घेऊ अशी चक्क धमकीच प्रशासनाला दिली आहे. आता हे प्रकरण समोर कोणते वळण घेते याकडे ककोडी क्षेत्रातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. Sunil Kawade, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.